Day एकशे सदुसष्ट ऑफ तीनशे पासष्ट. सोळा जून एक हजार नऊशे छत्तीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मुंबईतील दामोदर हॉलमध्ये एक प्रभावी भाषण दिले. या कार्यक्रमात मुराळे, जोगती, देवदासी, वाघे आणि पोतराज स्त्रियांनी सहभाग घेतला होता, ज्यामुळे हे समाजाच्या दुर्बल घटकांवर केंद्रित असल्याचे दिसून येते. डॉक्टर आंबेडकरांनी सामाजिक प्रश्नांवर चर्चा करत समता आणि न्याय या त्यांच्या दृष्टिकोनाने सर्वांना प्रेरणा दिली. ही ऐतिहासिक सभा मुंबईच्या पोयाबावडी येथे झाली, ज्यामुळे सामाजिक भेदभावाविरुद्धच्या लढ्यात एक महत्त्वपूर्ण छाप पडली. हा प्रसंग इतिहासातील एक निर्णायक क्षण म्हणून राहिला आहे, जो दलित शोषितांच्या हक्कांच्या चळवळीत डॉ. आंबेडकर यांच्या शाश्वत विरासतीचे प्रतिबिंब आहे. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.